नमस्कार मंडळी, आज आपण किल्ले धारूर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्याशी बोलणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान यादीमधील नाव स्थलांतरित झाल्यासंदर्भात लोकांना जे अर्ज केले त्या संदर्भात नगर परिषदेचे कर्मचारी हे पंचनामा करीत आहेत. तसेच आपल्यासोबत काही कर्मचारी आहेत, आपण जाणून घेऊ. नाव काय आपलं?
मी नागरगोजे श्रीकृष्ण बालासाहेब, लेखापाल या पदावर नगर परिषदेमध्ये कार्यरत आहे. सध्या नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चा कार्यक्रम चालू आहे. त्या अनुषंगाने शासनाने घालून दिलेल्या वेळापत्रकानुसार आम्ही आजपर्यंत हरकती घ्यायला चालू आहेत आणि त्याच्यानंतर हरकतीवर स्थळपंच ज्या मतदारांचे नावं प्रभागणी ह्या विभागणी करण्यात आलेली आहे त्या त्या प्रभाग मध्ये घालण्यासाठी स्थळ पंचनामा करण्यात चालू आहे. ह्याच्या मागील असा उद्देश आहे की कोणीही मतदार मतदानापासून वंचित राहू नये या उद्देशाने आम्ही सर्व नगर परिषदेची टीम स्थळ पंचनामा करत आहेत. तरी सर्वांना असे आव्हान आहे की स्थळ पंचनामा उपस्थित राहून नगर परिषद कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की सर्वांना सत्यता समोर आणावी, आपले आधार कार्ड जे आहेत ते समोर आणावे, कोणी खोटा पंचनामा करून दर्शवू नये की मतदान इकडचं तिकडे झालेलं आहे आमचं.
ना, जे आपल्या रहिवासानुसार स्थळ पंचनामा म्हणजे जे मतदार ज्या ठिकाणी ॲक्च्युली राहतात त्या ठिकाणाहूनच ते ॲक्च्युली पंचनामा होणे अपेक्षित आहे. तर सर्व धारणवासियांना अशी विनंती आहे की आपले ज्या ठिकाणी आपण ॲक्च्युअल स्थळ रहिवास करतात त्याच ठिकाणाहून आपला स्थळ पंचनामा हो अशी अपेक्षा आहे.
सचिन डावकर.
आपला हे जे पंचनामा चालू आहे कशा संदर्भात चालू आहे?
हा स्थळ पंचनामा आहे की जे ह्या वार्डातून दुसऱ्या वार्डामध्ये जाण्यासाठी काही जणांनी अर्ज केलेत, काही जणांनी दुसरीकडे नाव गेलेत, त्यांचे ह्या ठिकाणी प्रभाग 4मध्ये घेण्यासाठी अर्ज केलेले आहेत. आपल्याकडे तसे 2 अर्ज आलेले आहेत. संदेश अंकुश जेधे गायकवाड गल्ली म्हणून त्यांनी एक अर्ज केलेला आहे. त्यांनी सोबत आधार कार्ड जोडलं आहे. आधार कार्डला त्यांचं लक्ष्मी रोड, आडस रोड, लक्ष्मीनगर इथं त्यांचं पत्ता दिसून यायला लागला आहे. आज त्यांच्या जुन्या घरी इथं आलो, त्यांचे वडील आहेत. त्यांच्या वडिलाचं म्हणणं यायला लागलं की माझे दोन्ही मुलं तिकडे राहतात, त्यांचे तिथंच नाव ठेवण्यात यावे.
ह्यावरती आपलं काय म्हणणं आहे?
काय नाही, ठीक आहे, मग तिकडेच राहू द्या म्हणलं.
म्हणजे जे पंचनामा केला आहे ते सत्य आहे, त्या हिशोबानं त्या ठिकाणी आडस रोडलाच नाव ठेवावं आपल्या मुलाची अशी मागणी आहे का?
हो.
तसेच शासनाच्या नियमानुसार तसेच कर्मचाऱ्यांनी केलेल्या आव्हानानुसार जनतेने सुद्धा प्रतिसाद द्यावा व सहकार्य करून मतदानाला अवश्य पूर्णतः आपली ताकद लावावी, कारण आपला अधिकार आहे ते मतदानाचा, ते कोणीही विसरू नये, सोडू नये. महान्यूज वार्ता मराठी लाईव्हला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.